चिकन आहे आपला एक किलो मस्त मॅरिनेशन केलेलं आहे, दही मसाला बिसाला लावलेत आणि आपला आला लसूण पण मस्तपैकी फ्राय झालेला आहे. तर चिकन टाकून घेतो. या वातावरणात येऊन ही अशी पार्टी करायला आणि चिकन चुलीवर बनवून खायला जी मजा असते ती वेगळीच असते. कुठे हॉटेलमध्ये जाऊन अशी मजा तुम्हाला भेटणार नाही. तिकडे एकदम वातावरण बघा पूर्ण नॅचरल, पूर्ण साईडला झाडं झाडं आणि मध्ये आपलं वातावरण. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आले, बघू शकता हा कसा वातावरण आहे, एकदम संडे आहे, नदीच्या किनारी आज आलोय आम्ही मस्तपैकी पार्टी करायला. आणि इकडे बघू शकताय चिकन आहे आणि इकडे आपला चूल पेटवण्याचं काम चालू आहे. एकदम जंगलात जंगलात येऊन ही जी चिकन बनवण्याची मजा असते ती वेगळीच असते. आणि आमच्या समोर आज टास्क आहे तो म्हणजे चूल इस्तू पेटवण्याचा. बघूया. आणि साईडला मित्रांनो बघू शकता हे इकडं निसर्गाच्या सानिध्यात येऊन चुलीवर चिकन बनवण्याची जी मजा असते ती वेगळीच असते आणि जी खाण्याची जी मजा असते ती त्याच्याहून अधिक चांगली असते. तर बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला इकडे बघा वातावरण बघा, साईडच्याच नदी वाहते आणि अशा वातावरणाच्या साईडला पण येऊन हा चिकन बनवणार आहोत. हा बघा मित्रांनो बघू शकताय चिकन आहे आपला एक किलो मस्त मॅरिनेशन केलेलं आहे, दही मसाला बिसाला लावलेत आणि आपला आला लसूण पण मस्तपैकी फ्राय झालेला आहे. तर चिकन टाकून घेतो. पाणी घेतो,
कोण आणू?
पाणी घे थोडं, धुवून नको, पाणी आण थोडं भरपूर त्याच्यात. मस्त अशी फोडणी आणि वास पण एकदम मस्त सुटलेला आहे चिकनला. लिंब नाही आणलं शिलू ना? कट. मस्त असा काय पेपर एकदम. तर आपला चिकन पण बघू शकताय मस्तपैकी शिजत आलेला आहे आणि वास पण एकदम भारी सुटलाय ना. धूर बघा, धुरात त्या लवकरच डोले जातील. चला आता आपला मस्त चिकन बहुतेक तरी ऐंशी टक्के शिजलेला आहे. तर त्याच्यात आपण टाकतो ते म्हणजे मसाला आणि मीठ. शेवटची प्रोसेस आहे ते आपण टाकून घेऊया. हो, गरम मसाला पण आणलाय तो टाकून घेऊ. त्यात आणि हा मीठ मीठ टाकून काम करून नीट एकदम चवीनुसार मीठ एकदम, मिठावरच सगळी गेम असते चिकनची. बाकी मारून ठेवूया चला. पाच मिनिटात मित्रांनो आपण आता चिकन तयार होईल. जवळपास ऐंशी टक्के आपला चिकन झालेलं आहे. पाच मिनिटात आपला चिकन रेडी होईल. दाखवतो तुम्हाला काढून. आणि इकडचं वातावरण बघा, या वातावरणात येऊन ही अशी पार्टी करायला आणि चिकन चुलीवर बनवून खायला जी मजा असते ती वेगळीच असते. कुठे हॉटेलमध्ये जाऊन अशी मजा तुम्हाला भेटणार नाही. तिकडे एकदम वातावरण बघा पूर्ण नॅचरल, पूर्ण साईडला झाडं झाडं आणि मध्येच आपलं ही वाहते ते नदी.
चालू बोल, थांब थांब एक मिनिट.
बघू शकता मित्रांनो आपला चिकन पूर्णपणे झालेलं आहे आणि मस्त काढतोय बघा. जंगलात आलोय आणि आपण केलीच्या पानावरचा चिकन घेणार आहोत खायला. मस्त एकदम हे बघा पूर्णपणे चिकन झालेलं आहे मस्तपैकी. फोटो पण काढतो तुमच्यात काढला मित्रांनो. बघू शकता आपला चिकन मस्तपैकी फायनली झालेला आहे. साईडला नदी, खाली केलीचा पान, त्याच्यावर आहे तो चिकन. आता आपण टेस्ट करून बघणार चिकन आपला कसा झालाय तो. मस्त पूर्ण प्रॉपर चिकन आपला शिजलेला आहे. एक नंबर चिकन झालेला आहे मित्रांनो. नक्की तुम्ही पण अशी जंगलात जा, नदीच्या साईडला चिकन बनवा आणि जी चिकन खाण्यात जी मजा आहे ती वेगळीच. आणि वातावरण बघा. आणि जर तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल मित्रांनो ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तेव्हापर्यंत धन्यवाद. या.